नमस्कार फ्रेंड्स, KONKANKANYA चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिवडाव चिंचाळवाडीतील मौर्ये आजी आणि त्यांची सून दीक्षा वहिनी हिने तयार केलेला भाजीचा मळा आपण पाहणार आहोत. लांब आकाराच्या जातीचं वांग आपल्याला आता पाहायला मिळत आहे. मक्याचे कणीस देखील झाडाला आलेले आहेत. लाल माठ, मेथी, पालक अशा बऱ्याच भाज्या मळ्यात आहेत, पण उन्हामुळे त्या सुकलेल्या आहेत. आजी काही फळभाज्या लागलेल्या आहेत त्या आपल्याला दाखवणार आहेत. तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी कारली लागलेली आहेत झाडाला. आजींनी हातात घेतलेली आहेत आणि कारली तुम्ही वरपर्यंत पाहू शकता किती सुंदर आलेली आहेत. कारली आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त असतात. आजी आपल्याला मुळ्याच्या भाजीची पानं दाखवत आहेत. मुळ्याची भाजी देखील चांगल्या प्रकारे वाढलेली दिसत आहे. त्याच्या बाजूला छोट्या आकाराच्या जातीची वांगी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही पाहू शकता की हा भाजीचा मळा सुकलेल्या नारळाच्या झावळ्यांनी व्यवस्थित असा तयार करण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणतेही जनावर आत जाऊन त्याची नासधूस होऊ नये म्हणून. आजीच्या घराभोवतीच दोन बिटक्या आंब्याची झाडे आहेत आणि ह्या मळ्यावर आंब्याच्या झाडाची सावली देखील येत आहे. लहानपणी आम्ही सर्व भावंडे हे पडलेले आंबे घेऊन खायचो. आजी आता आपल्याला लांबलचक वाल दाखवत आहेत. ही वालाची भाजी घरोघरी केली जाते. आजींनी आणि त्यांच्या सुनेने खूप छान प्रकारे हा मळा तयार केलेला आहे. या ऑर्गेनिक भाज्या त्या स्वतः देखील घरी बनवतात आणि विक्रीसाठी देखील ठेवतात. आदल्या दिवशी यांच्याच मळ्यातील वालाची भाजी आम्ही घरी बनवली होती, तब्बल 25 माणसांसाठी. आजींनी आम्हाला यांच्याच मळ्यातील कारली दिलेली आहेत आणि आता आम्ही घरी जाऊन करणार आहोत कारल्याची भाजी. आजींनी आणि त्यांच्या सुनेने हा तयार केलेला भाजीचा मळा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.